कोविशिल्ड लस घेतलेल्या नागरिकांच्या शरीरात होत आहेत रक्ताच्या गाठी आणि हार्ट अटॅकचा धोका, जाणून घ्या लक्षणे. कोरोना महामारीमुळे संपूर्ण देश हादरला आहे. त्यावेळी कोविशिल्ड या लसीने सर्वच नागरिकांना आसरा दिला होता. मात्र असे असतानाच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. कोविशिल्ड ही कोरोना लस घेतलेल्या नागरिकांना ब्रेन स्ट्रोक आणि गंभीर आजाराचा धोका होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. कोविशिल्ड लस बनवणाऱ्या ॲस्ट्राझेनेका कंपनीने देखील ही बाब मान्य केली आहे. ॲस्ट्राझेनेका कंपनीने दिलेल्या माहितीनुसार ज्या नागरिकांनी ही लस घेतली आहे त्या नागरिकांच्या शरीरातील रक्तवाहिन्यांच्या आत रक्ताच्या गुठळ्या तयार होऊ शकतात, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन प्रभावित होते. त्यामुळे या रक्ताच्या गुठळ्या काही वेळा प्राणघातक ठरू शकतात. जर ते हृदय, मेंदू आणि फुफ्फुसांकडे नेणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा झाले तर मृत्यू देखील होऊ शकतो. यामुळे हार्ट अटॅक, हार्ट स्ट्रोक आणि पल्मोनरी एम्बोलिझम होऊ शकतात. याशिवाय न्यूझीलंडमधील TTS रिपोर्टनुसार या आजारामागील नेमका धोका माहीत नाही, परंतु त्याची बहुतेक प्रकरणे 50 वर्षांपेक्षा कमी वयाच्या महिला आणि लस मिळाल्यापासून 4 ते 42 दिवसांच्या आतमध्ये दिसून येतात. नेमकी या आजाराची लक्षणे काय आहेत? तीव्र आणि सतत डोकेदुखी, धाप लागणे, छातीत दुखणे, पायांना सूज येणे, दीर्घकाळापर्यंत पोटदुखी, असामान्य जखम, सतत चिडचिड होणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.